मित्रांनो नमस्कार. सोयाबीन नाफेड चालू करण्याबाबत शासन निर्णय व कधीपासून चालू होणार आहे, आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. केंद्र सरकारने महाराष्ट्र व कर्नाटक या दोन्ही राज्यामध्ये नव्वद दिवसासाठी किमान हमी भावाने सोयाबीन सोयाबीन खरेदी केंद्र सुरू करण्यास मान्यता दिली आहे. नाफेड व एन सी सी एफ द्वारे ही खरेदी केली जाईल. महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी केंद्र सरकारकडे मागील काही दिवसापासून यासाठी पाठपुरावा केला होता. केंद्रीय कृषी मंत्रालयाचे समर्थन मूल्य योजनेच्या अंतर्गत सोयाबीन व उडीद ही दोन पिके दहा दिवसासाठी हमीभावाने खरेदी केंद्र सुरू करण्यास मान्यता दिली आहे. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान हे राज्य कृषी महोत्सवाच्या निमित्ताने परळीला परळीला आले होते, तेव्हा धनंजय मुंडे यांनी याबाबत मागणी केली होती. तसेच दिल्ली येथे भेटूनही याबाबत पाठपुरावा केला होता. केंद्र सरकारने महाराष्ट्र व कर्नाटक या दोन्ही राज्यामध्ये सोयाबीनची किमान आधारभूत किंमत ही चार हजार आठशे ब्याण्णव रुपये प्रति क्विंटल इतकी निश्चित केली असून कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांच्यासह वेळोवेळी पाठपुरावा व समर्थन देणारे राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांचे आभार व्यक्त केले आहेत. या संदर्भात केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांच्याशी देखील वारंवार संपर्कात होते, असेही कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी सांगितले. राज्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना मदत व्हावी व त्यांचे बाजारभाव पडल्याने नुकसान होऊ नये या दृष्टीने हमी भावाने सोयाबीन खरेदी केंद्र सुरू करण्यास मान्यता देण्यात यावी. त्याचबरोबर सोया मिल्क, खाद्यतेल, सोया केक इत्यादी उत्पादने आयात करणाऱ्यावर शुल्क लावावे. तसेच सोयाबीन निर्यातीसाठी प्रति क्विंटल किमान पन्नास डॉलर अनुदान याबाबत मी केंद्र सरकारकडे सातत्याने पत्रव्यवहार व पाठपुरावा केला. मित्रांनो, धनंजय मुंडे यांनी सोयाबीनला हमी भाव व नाफेड चालू करण्याबद्दल सर्वात मोठी भूमिका बजावलेली आहे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.